नमस्कार मंडळी, आज ना मंडळी मिरचीचं लोणचं बनवलेलं आहे मी. झटपट होणारी रेसिपी आहे, जास्त तामझामसुद्धा याला करायची गरज नाही. तर भाकरीसोबत मी भाकर आणि भरितासोबत हे सर्व केलेलं आहे. अप्रतिम लागतं, चवीला भन्नाट लागतं हे लोणचं आणि झटपट होणारं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. दररोजच्या जेवणामध्ये ताटाला लावण्यासाठी असं झणझणीत मिरचीचं लोणचं जर असेल तर ताटाची शोभाच काय, पोटाची शोभासुद्धा वाढेल, पोट भरेल आणि एखादा अर्धी भाकर जास्तच जाईल. अप्रतिम चवीचं लोणचं आज आपण इथं बघणार आहोत. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथं मी हिरवी मिरची घेतलेली आहे, तर पाव किलोपेक्षा थोडीशी जास्तच मिरची आहे आणि एक 5 लिंब घेतलेले आहेत मी. लिंबू काय घेतलेला आहे कारण मिरचीचा तिखटपणा जास्त होऊ नये किंवा मुरून जावं म्हणून मी इथं लिंबाचा वापर केलेला आहे. तर आणखीन जास्तही वाढवू शकता तुम्ही लिंब, पण फक्त मी इथं 5च लिंब वापरलेले आहेत. आता मिरचीला उभा असा मध्यभागी काप देऊन घ्यायचा आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. सर्वात अगोदर लिंब आणि हिरवी मिरची धुवून पुसून घ्यायची आहे, अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे त्याच्यामध्ये. तर इथं बघू शकताय अशा पद्धतीने काप करून घेत आहे. सगळ्याच मिरचीच्या अशा पद्धतीने आपल्याला काप करून घ्यायचे आहेत किंवा कट देऊन घ्यायचे आहेत. आता याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता लिंबूसुद्धा आपल्याला एकातनं 4 भाग करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला भाग करून घ्यायचे आहेत आणि जे वरती आलेले बी असतात त्याचे ते बी आपल्याला काढून टाकायचे आहेत. आतमध्ये असलेले तसेच राहिले तरी चालतील, तर वरती आलेले आपल्याला बी काढून टाकायचे आहेत आणि हलकंसं याचं पाणी पिळून घ्यायचं आहे. जास्त लिंब पिवळे असल्यामुळे किंवा पिकलेले असल्यामुळे त्याला जरा रस जास्तच होतं, म्हणून मग मी इथं 1-2 थेंब असं पाणी त्याच्यातलं काढून घेतलेलं आहे. ते बघू शकताय अशा पद्धतीने इथे कापून घेतलेले आहेत मी लिंब सगळेच. आता इथं एका वाटीमध्ये थोडंसं मी पाणी पिळून घेत आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं पाणी 1-2-3 थेंब एका फोडीमधलं आपल्याला काढून टाकायचं आहे. तर बघू शकताय हलक्या हाताने जे वरती बी असतात ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचे आहे. सगळ्याच फोडीमधले अशा पद्धतीने मी पाणी काढून घेत आहे. हे पाणी आपण तुम्ही कशालाही वापरू शकताय नंतरनं, किंवा भाजीमध्ये पिळायला, डाळीमध्ये वगैरे पिळू शकतोय किंवा मसाले भातामध्ये वगैरे घालू शकतोय हे लिंबाचं पाणी. तर आता इथं सगळेच मी लिंबू पिळून घेतलेले आहेत, एका चाळणीमध्ये ठेवले होते. आता कॉटनच्या कपड्याने त्याच्यावरचं जे पाणी आहे ते आपल्याला पुसून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी जरा कोरडं केल्यासारखं करून घेत आहे या ठिकाणी. तर आता इथं आपण लिंबाच्या फोडी आणि मिरची एकत्र करून घ्यायची आहेत. आता जे घरात आपल्या साहित्य अवेलेबल आहेत त्यापासूनच आपण हे मिरचीचं लोणचं बनवणार आहोत. आता इथं मी हळद घालून घेत आहे. तर जो आपला नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्याने मी एक तर 1.5 चमचा इतकी हळद घातलेली आहे, बघू शकताय. आता इथं मीठ घालायचं झालं तर अर्ध्या वाटीपेक्षा जास्त घेतलेलं आहे मीठ मी, तर चवीनुसार कमी जास्ती करू शकताय मिठाचं प्रमाण. बघू शकताय मी अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त घेतलेलं आहे, पाऊण वाटीपेक्षा थोडंसं कमी घेतलेलं आहे, ते सुद्धा याच्यामध्येच टाकून द्यायचं आहे. आता इथं अर्धी वाटी मोहरी घेतलेलं आहे मी, बारीकवाली मोहरी घेतलेली आहे. मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला सगळीच मोहरी आणि मिक्सरला बारीक वाटूनच मग याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय अशा पद्धतीचं वाटून घेतलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि हे सुद्धा अर्धी वाटी मोहरी वाटून घेतलेली सगळीच मी याच्यामध्ये ओतून देत आहे. आणि आता एकजीव करून घ्यायचं आहे. आता बाउल थोडासा छोटा पडत आहे मला, म्हणून मी इथं एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे सगळंच लोणचं. आणि आता एकजीव करून घ्यायचं आहे, पूर्णपणे एकजीव करायचा आहे याला. तर आत्ता जरी कोरडं कोरडं दिसत असेल, 2 दिवस आपल्याला हे लोणचं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तेव्हा याला हलकं ओलसरपणा किंवा पाणी सुटेल ह्या मिठाला वगैरे. तर बघू शकताय मुरलं कसं समजायचं की हलकी मिरची मऊ पडते किंवा मिरचीच्या आतल्या भागापर्यंत जे आपण कट देऊन घेतलेलं आहे त्या भागापर्यंत पूर्णपणे हा मसाला जो मिक्स केलेला आहे तो त्याच्यामध्ये जातो. समजून जायचं की आपल्याला हा आचार मुरलेला आहे. तर आता याला 2 दिवसासाठी मी असंच ठेवून दिलेलं होतं. तर बघू शकता इथं 2 दिवसाच्या नंतर किती मस्तच दिसत आहे आणि मिरचीला सुद्धा मसाला सगळा लागलेला आहे, लिंबाच्या फोडींना सुद्धा लागलेला आहे. इथं मी काचेचं एक जार घेतलेला आहे. शक्यतो काचेच्या जारमध्येच ठेवा किंवा अशा चिनी मातीच्या भांड्यामध्ये मी ठेवत आहे बरणीमध्ये. बघू शकता अशा पद्धतीने लोणचं बनवून बघा कधीतरी, अप्रतिम लागतं, चवीला सुद्धा भन्नाट लागतं. ही जर तोंडी लावण्यासाठी मिरचीचं लोणचं असेल तर एखादा अर्धी भाकर जास्तच जाईल. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर.